आज आपण उन्हाळी वाळवणातील अजून एक पदार्थ बघतोय, ते म्हणजे तांदळाचे खिचे पापड. इथे हे पापड तुम्ही बघू शकता अतिशय पातळ स्वरूपाचे तयार झालेले आहेत. तसेच या पापडचा तुम्ही रंग देखील बघू शकता, अतिशय सुरेख असा कलर या पापडला आलेला आहे. तसेच तळल्यानंतर इथे हा पापड तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट चौपट फुललेला देखील आहे. खायला देखील हे पापड अगदी बॉबीसारखे खुसखुशीत स्वरूपाचे लागतात. याआधी म्हणजेच मागच्या वर्षी मी खिचे पापड बनवण्याची जी काही रेसिपी आहे ती चॅनलवरती अपलोड केलेली आहे, पण ती पद्धत वेगळी होती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी पद्धत पाहणार आहोत ती पूर्णपणे वेगळी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण जी काही रेसिपी आहे पीठ दळून आणण्यापासून ते पापड तळेपर्यंतची संपूर्ण डिटेल अशी रेसिपी शेअर करत आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता हा मी रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. जो रेशनचा तांदूळ असतो तो आकाराने थोडासा जाडसर स्वरूपाचा असतो. आज आपण इथे 1 किलोच्या प्रमाणामध्ये पापडासाठी लागणारं जे काही पीठ आहे ते तयार करणार आहोत. त्यासाठी इथे हे मी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. आता यामध्ये टाकूयात अर्धा कप उडदाची डाळ. वजनी प्रमाणामध्ये ही डाळ 125 ग्रॅम आहे. उडदाच्या डाळीमुळे जे काही पापड आहेत ते छान असे फुलतात आणि खायला देखील छान लागतात. त्यासोबत आता यामध्ये टाकायचे आहे पाव कप साबुदाणा. खिचडीसाठी आपण जो साबुदाणा वापरतो तो साबुदाणा इथे मी घेतलेला आहे. वजनी प्रमाणामध्ये हा साबुदाणा 50 ग्रॅम आहे. उडदाची डाळ आणि साबुदाणा टाकल्याने जे काही पापड आहे ते छान असे फुलतात आणि चवीला देखील पापड छान लागतात. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा तांदूळ तसेच उडदाची डाळ हे खराब होऊ नयेत म्हणून याला पावडर वगैरे लावलेली असते, तसेच ह्याच्यावरती धूळ देखील बसलेली असू शकते. त्याच्यामुळे आपल्याला हे आता ओढणीने हलकंसं पुसून घ्यायचं आहे. त्यासाठी आता हे सर्व मिक्स केलेलं मी एका ओढणीवरती ओतून घेते आणि हलकंसं ते पुसून घेते. हे सर्व तुम्ही अशा पद्धतीने पुसून घेऊ शकता किंवा मग डाळ तांदूळ पाण्यामध्ये धुवून फॅन खाली चांगलं सुकवून घेऊ शकता, पण धुतल्यामुळे ते सुकण्यासाठी जास्त वेळ लागतो. त्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने हे ओढणीने चांगलं पुसून घेऊ शकता. डाळ तांदूळ इथे मी चांगलं ओढणीने पुसून घेतलेलं आहे. आता हे डाळ तांदूळ आपल्याला गिरणीवरून दळून आणायचं आहे. खिचे पापड बनवण्यासाठी आपल्याला एकदम बारीक स्वरूपाचं पीठ पाहिजे. त्यासाठी हे डाळ तांदूळ आपल्याला शक्यतो छोट्या गिरणीवरून दळून आणायचे, म्हणजे जे पीठ आहे ते एकदम बारीक स्वरूपाचं येतं. तर डाळ तांदूळ इथे मी गिरणीवरून दळून आणलेला आहे. इथे तुम्ही हे पीठ बघू शकता एकदम बारीक स्वरूपाचं आलेलं आहे. असंच पीठ आपल्याला खिचे पापड बनवण्यासाठी पाहिजे. आता हे दळून आणलेलं जे पीठ आहे ते 1 किलोच्या प्रमाणामध्ये आहे, पण आज आपण इथे फक्त 2 कप पिठाचेच इथे खिचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मेजरिंग कपच्या मदतीने 2 कप पीठ काढून घेते. तर पीठ आपल्याला मोजून घेताना अशा पद्धतीने कपामध्ये पीठ टाकायचं आहे आणि एकदम सपाट कप भरून आपल्याला पीठ घ्यायचं आहे. कपामध्ये पीठ भरताना आपल्याला ते दाबून अजिबात भरायचं नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला अशा पद्धतीने पीठ घ्यायचं आहे. आणि हे जे पीठ आहे हे आपण गिरणीमधून दळून आणलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पीठ चाळणीने चाळून देखील घ्यायचं आहे. तर इथे गव्हाच्या पिठाची जी चाळण असते बारीक, त्या चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तर 2 कप इथे पीठ मी चाळून घेते.
इथे मी मेजरिंग कपच्या मदतीने पीठ मोजून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटी किंवा ग्लासच्या मदतीने अशा पद्धतीने पीठ मोजून घेऊ शकता. तर 2 कप पीठ इथे मी परातीमध्ये चाळून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅसवरती एक पातेलं ठेवायचे आणि ज्या कपने आपण पीठ मोजून घेतलेलं होतं त्या कपने आपल्याला 2.5 कप पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. म्हणजे 2 कप पिठासाठी 2.5 कप पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. इथे मी पाण्याचे आणि पिठाचे जे प्रमाण सांगितलेले आहे ते अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत अर्धा चमचा जिरे. जिऱ्यामुळे जे काही पापड आहे ते खायला अगदी छान असे लागतात. त्यासोबत टाकूयात चवीनुसार मीठ आणि एक सपाट चमचा भरून पापडखार. पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने अगदी सपाट चमचा भरूनच पापडखार यामध्ये टाकायचा आहे. यापेक्षा जास्त पापडखार वापरायचा नाही. आता या पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता हे सर्व चांगले एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि हे उकळवून घेतलेलं पाणी आपल्याला लगेचच पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. आज आपण इथे हे पापड खिची न घेता बनवतोय, त्याच्यामुळे आधी पाणी उकळून घेतलेलं आहे आणि मग ते पिठामध्ये टाकून घेतोय. पण बऱ्याच वेळा काय होते की आपण जेव्हा खिची घेतो तेव्हा तिथे पाण्याचं प्रमाण किती वापरायचं, पिठाचं प्रमाण किती वापरायचं, तसे जे पीठ आहे ते किती वेळ शिजवून घेतं याचा अंदाज येत नाही आणि मग जे पापड आहे ते तयार झाल्यानंतर उलतात. तर तसं काही होऊ नये म्हणून आज आपण इथे ही प्रोसेस फॉलो करत आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता संपूर्ण पाणी मी पिठामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ गरम आहे तोपर्यंतच याच्यावरती झाकण ठेवायचे आणि साधारण 10 मिनिट आपल्याला हे पीठ अशा पद्धतीने ठेवायचे. 10 मिनिटांनी आता हे जे पीठ आहे हे आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. हे पीठ अजून गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ते चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळण्यासाठी आता आपण वाटीचा उपयोग करणार आहे. तर इथे मी अशा पद्धतीची एक वाटी घेतली. आता वाटीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि वाटीने आपल्याला हे पीठ चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. इथे हे पीठ मऊ करण्यासाठी मी वाटीचा उपयोग करते. हवं तर तुम्ही ग्लासच्या मदतीने देखील हे पीठ मऊ करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं जे पीठ आहे ते चांगल्या प्रकारे मऊ झालेलं आहे. आता वाटीला लागलेलं हे सर्व पीठ आपल्याला काढून टाकायचे. त्यासाठी एका वाटीमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे आणि या वाटीला लागलेलं पीठ आपण आता थंड पाण्याच्या मदतीने काढून घेऊया. आता हे सर्व जे काही ताटामधील पीठ आहे ते आपल्याला एका जागी करून घ्यायचं आहे. इथे हे पीठ तुम्ही बघू शकता मऊ केल्यानंतर अगदी लोण्याप्रमाणे तयार झालेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण चपाती बनवण्यासाठी उंडा तयार करून घेतो सेम तशाच प्रकारे आपल्याला पण त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि उडीद वड्याप्रमाणे आपल्याला मध्ये होल करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. सेम प्रकारे राहिल्या सर्व पिठाचे देखील आपण उडीद वड्याप्रमाणे अशा पद्धतीने गोळे तयार करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता सगळ्या पिठाचे मी उडीद वड्याप्रमाणे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे पिठाचे गोळे वाफवून घेण्यासाठी इथे मी स्टीमरचं भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्याला खाली तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे तयार केलेले पिठाचे जे काही गोळे आहेत हे भांड्याला खाली चिकटणार नाहीत. इथे मी अशा पद्धतीचे हे पिठाचे गोळे तयार करून घेतलेत. हवं तर तुम्ही याचे मुटके किंवा रोल तयार करून घेऊ शकता. तर आता सर्व तयार करून घेतलेले जे काही पिठाचे गोळे आहेत ते आपण या भांड्यामध्ये ठेवून घेऊयात.
इथे आपण पिठामध्ये गरम पाणी टाकून घेतल्यानंतर अशा पद्धतीचे पिठाचे गोळे तयार करून घेतले. फक्त गरम पाण्यामध्ये हे जे पीठ आहे ते चांगलं वाफवलं जात नाही, त्याच्यामुळे आता आपण पुन्हा एकदा हे जे पीठ आहे हे वाफवून घेणार आहोत. तर स्टीमरमधील जे काही पाणी आहे ते उकळण्यास सुरुवात झालेली आहे. आता याच्यावरती आपण जे स्टीमरचं भांडं आहे पिठाचे गोळे ठेवलेले ते ठेवूयात आणि यावरती आता झाकण ठेवायचे आणि 10 ते 12 मिनिटे आपल्याला हे पिठाचे गोळे वाफवून घ्यायचे आहेत. 12 ते 13 मिनिटांनी झाकण उघडून बघूयात. इथे तुम्ही बघू शकता आपले जे पिठाचे गोळे आहेत ते मस्त असे वाफवले गेलेले आहेत. आता गॅस बंद करायचे आणि फक्त 5 मिनिटे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनी इथे तुम्ही बघू शकता हे थंड झालेलं आहे. खूप जास्त आपल्याला हे थंड करायचं नाही आहे, गरम असतानाच आपल्याला हे पुन्हा एकदा याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून घेण्यासाठी इथे मी अशा पद्धतीची मोठी कॅरी बॅग घेतलेली आहे. आता या कॅरी बॅगला आपल्याला आतमधून तेल लावून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी थोडीशी मोठी आकाराची कॅरी बॅग घ्यावी आणि कॅरी बॅगला आतमधून अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. फार जास्त तेल लावायचं नाही, अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. आणि हे तयार झालेले पिठाचे गोळे या कॅरी बॅगमध्ये टाकून घ्यायचे आहेत. सगळे पिठाचे गोळे मी एकदम या कॅरी बॅगमध्ये टाकून घेते. सुरुवातीला आपल्याला जे काही पिठाचे गोळे आहेत ते हाताच्या मदतीने अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहेत. सर्व जे काही पीठ आहे ते अशाच पद्धतीने आता मी चांगलं मऊ करून घेते. आता काय करायचं, एक बेलणं घ्यायचं किंवा लाटणं आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ लाटून घेतल्याने काय होतं की जे काही पीठ आहे ते चांगल्या प्रकारे मऊ होतं. इथे तुम्ही बघू शकता जे काही पीठ आहे ते व्यवस्थितपणे मऊ झालेले आहे, एकजीव झालेलं आहे. आता हाताच्या मदतीने आपल्याला ज्याप्रमाणे आपण पीठ मळून घेतो त्याप्रमाणे हे पीठ देखील मळून घ्यायचं आहे. जेवढं आपण हे पीठ अशा पद्धतीने चांगलं मऊ करून घेऊ किंवा मळून घेऊ तेवढं आपले जे काही पापड आहे ते अगदी छान असे तयार होतात. हे पीठ चांगलं मऊ झालेलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर संपूर्ण पीठ एका जागेवरती करून घ्यायचं आणि मग या पिठामधील थोडंसं पीठ हातामध्ये घेऊन बघायचं. इथे तुम्ही बघू शकता हे पीठ हातावरती घेतल्यानंतर याची गोळी तयार केल्यानंतर हाताला हे पीठ अजिबात चिकटत नाही. तसेच अशा पद्धतीने हे पीठ ओढून देखील बघायचं. इथे तुम्ही बघू शकता अजिबात हे पीठ हाताला चिकटत देखील नाहीये, म्हणजेच आपलं जे काही पीठ आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आता लगेच आपण याचे पापड बनवायला सुरुवात करूया. तर हे जे पीठ आहे हे आपल्याला कॅरी बॅगमध्येच ठेवायचे आणि या पिठाचे अशा पद्धतीने गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तसेच पिठाचे गोळे तयार करून घेत असताना पिठाच्या गोळ्याला अजिबात चिरा पडू द्यायचे नाहीत, अशा पद्धतीचा एकदम प्लेन असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पापड बनवण्यासाठी इथे मी अशा प्रकारचं पुरी यंत्र वापरत आहे. आपल्याला इथे 2 प्लॅस्टिकच्या शीट लागणार आहेत, एक प्लॅस्टिकची शीट खाली आणि एक प्लॅस्टिकची शीट वर. तर इथे मी 2 प्लॅस्टिकच्या शीट घेतलेल्या आहेत. दोन्ही पण प्लॅस्टिकच्या शीटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. प्लॅस्टिकच्या शीटला तेल लावत असताना फार जास्त तेल लावायचं नाही, अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. आता दोन्ही प्लॅस्टिकच्या शीटमध्ये आपल्याला एक पिठाचा गोळा ठेवून अशा पद्धतीने आपल्याला ते दाबून घ्यायचं आहे. इथे आपला पहिला जो पापड आहे तो तयार झालेला आहे, पण हा पापड मला थोडासा जाड वाटतोय, त्याच्यामुळे बोटांच्या मदतीने आपल्याला हा पापड थोडासा पातळ करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ असा आपला पहिला पापड तयार झालेला आहे. आता हा पापड आपण वाळत घालूया. पापड वाळत घालण्यासाठी इथे मी प्लॅस्टिकचा पेपर वापरत आहे. हो, तर तुम्ही सुती कापडावरती देखील हे पापड वाळत घालू शकता. तुमच्याकडे जर अशा प्रकारचे पुरी यंत्र नसेल तर तुम्ही प्लेटच्या मदतीने दाबून देखील हे पापड बनवू शकता. आता मी तुम्हाला अजून एक पापड तयार करून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे आणि दाबून घेतल्यानंतर तुम्हाला जर वाटलं की तुमचा पापड जाड आहे तर तुम्ही हा पापड लाटून देखील घेऊ शकता. लाटून घेण्यासाठी इथे मी पोळपाट घेतलेला आहे. प्लॅस्टिकची शीट आपल्याला पोळपाटवरती ठेवायची आहे आणि बेलण्याने अशा पद्धतीने आपल्याला हवा तसा पापड पातळ लाटून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर पुरी यंत्र नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने दोन्ही प्लास्टिकच्या शीटमध्ये एक पिठाची गोळी ठेवून अशा पद्धतीने लाटून घेऊ शकता. इथे तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा पापड आपला तयार झालेला आहे. इथे सगळे पापड मी तयार करून घेतलेत. आता हे सगळे तयार झालेले पापड मी घरामध्येच फॅनखाली सुकवून घेणार आहे. तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर तुम्ही उन्हामध्ये देखील हे पापड वाळवून घेऊ शकता. उन्हामध्ये हे पापड अगदी पटकन वाळतात. चला तर मग इथे आपले खिचे पापड वाळवून तयार झालेले आहेत. वाळवल्यानंतर इथे तुम्ही या खिचे पापडचा रंग बघू शकता. अतिशय सुरेख असा रंग आपल्या खिचे पापडला आलेला आहे, कारण आपण यामध्ये जिरे घातले होते. जिरेमुळे रंग छान येतो. तसेच इथे हे पापड तुम्ही बघू शकता अगदी पातळ स्वरूपाचे तयार झालेले आहेत. तसेच या पापडला कुठेही कडेने चिरा वगैरे पडलेले नाहीत. तसेच हे पापड उरलेले देखील नाहीयेत. आता हे तयार झालेले खिचे पापड आपण तळून देखील बघूयात. खिचे पापड तळण्यासाठी जे काही तेल आहे ते आपल्याला एकदम चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतरच तेलामध्ये आपल्याला पापड टाकायचं आहे. तळल्यानंतर हा पापड तुम्ही येथे बघू शकता अगदी तिप्पट चौपट फुललेला आहे. अगदी छान असे हे पापड फुलतात. तसेच हे पापड तळण्यासाठी फार जास्त तेल देखील लागत नाही. अगदी कमी तेलामध्ये हे पापड तळले जातात. आता आपण अजून काही पापड इथे तळून घेऊयात. आज मी तुमच्यासोबत खिचे पापड बनवण्याची एकदम डिटेल अशी रेसिपी शेअर केलेली आहे. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या ज्या काही स्टेप्स आहेत त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचे खिचे पापड अगदी छान असे तयार होतील आणि एकदम खुसखुशीत देखील होतील. इथे तुम्ही बघू शकता काही खिचे पापड इथे मी तळून घेतलेले आहेत. अगदी छान असे आपले खिचे पापड फुललेले आहेत. एक पापड मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. इथे तुम्ही पाहू शकता अगदी खुसखुशीत स्वरूपाचा बॉबीसारखा आपला पापड तयार झालेला आहे. अशा पद्धतीचे खिचे पापड तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.